नमस्कार मंडळी, तर आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपलो दौरो हा अ, महाबळेश्वरला. तर आता आपण मस्त एक निसर्ग बघत चाललो महाबळेश्वरला. तर महाबळेश्वराक ना थंडी आता कमी आसतली, पण अ, एकदम छान वातावरण आसतला तिकडे. तर तिकडे गेल्यावरच आमकां समजतला. तर वाटेक जाताना मस्तपैकी हिरवळ बघितली आणि जाताना ना तिकडे एक अ, आमकां पालखी पण भेटली. तर भरपूर लोक इकडे लाईनने जात होती, बघू शकतात. अ, एक पालखी कशी असतात तशी घेऊन. तर अ, पायी दिंडी असा ही. तर पुढे गाडी वगैरे पण होती त्यांची आणि भरपूर लोक होते. म्हणजे आम्ही जेन्ना स्टार्टिंग केला त्यापासून खूप म्हणजे खूप. हे बघा, ह्याच्यात मस्तपैकी देवाचा फोटो आणि हे मस्तपैकी सजवलेलं रथ कसो हा आणि ट्रॅक्टरने ते घेऊन जात होते. खूप खूप सारे लेडीज होते त्याच्यामध्ये, हातात झेंडे वगैरे घेऊन. अं, भरपूर म्हणजे भरपूर लोक होते तिकडे. तर त्यानंतर आम्ही पोहोचलो अं, महाबळेश्वराक. तर थंयसर अं, बॉम्बे पॉईंटवर मस्तपैकी आज अं, घोडो चलयलो, थोडीफार मजा केली थंयसर आणि मग आम्ही आतमध्ये सनसेट पॉईंट बघूक गेलो. असा बॉम्बे पॉइंट, सनसेट पॉइंट पण एका म्हणतात. तर थोडं वेळ आपण इकडे बसतो आता. तर आम्ही खूप वेळ ना इकडे बसलो, अं, मस्त वाटलं इकडे सनसेट पॉईंटवर आणि गर्दी पण भरपूर होती. अजून सीझन चालू जावंक नाही असा, तरी पण अं, भरपूर लोक होते इकडे. आणि सनसेट एकदम आरामात आणि मस्तपैकी बघूक गावता इकडून आणि लोकांची गर्दी पण असता. तर आम्ही भरपूर वेळ होतो आणि अ, इकडे ना आपण सनसेटची खूप मजा घेतली, कारण रोज आपण काम वगैरे सगळं करतच असतो, पण कधीतरी टाईम काढून असं काहीतरी बघूचा म्हणजे मनात जरा शांतता गावता आणि आपण पण रिलॅक्स होतो. तर इकडे ना महाबळेश्वरला भरपूर ठिकाणं तुम्ही बघू शकतात. अ, खूप पॉईंट आहात, अ, तुमका दोन तीन दिवस पण कमी पडक शकतात. तर अ, आपण आम्ही असे छोटे छोटे पॉईंट केले लवकर लवकर आणि आटापलो. तर इकडे आम्ही सनसेट पॉईंटवर बरीच मजा केली. बाहेर घोडे वगैरे फिरवले. त्याच्यानंतर अ, आतमध्ये सनसेट पॉईंटवर आणि इकडे फोटो वगैरे काढूक पण तुमका मस्त असा. तर तुम्ही कधी येला तर नक्की इकडे येऊ शकतात आणि तुमचं टाइमपास मस्त होतलो इकडे. कारण इकडे ना अ, एक सुकून म्हणू शकतात तुम्ही, तसं तुमका गावतलो. कारण ना एकदा समोर बसून अ, सूर्य जो असतो आता तो तुमका बघूक गावता, सनसेट तुमका बघूक गावता तो. आणि मस्तपैकी ना असं संध्याकाळी आरामात अ, तिकडे तुम्ही वेळ घालवू शकतात. म्हणजे तुम्हाला काय एकदम फ्रेश पण वाटतला तिकडे आणि तुम्ही शांतता पण वाटतले. तर आम्ही सनसेट जाईपर्यंत होतो तिकडे, शेवटपर्यंत सनसेट वगैरे बघितलं आणि त्याच्यानंतर पुढे काय काय जातलो तो तुमका मी दाखवते नक्की. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. सनसेट बघून ना खूप गर्दी होती, बघा किती माणसं होती इकडे ती. आम्ही पण इकडे मस्तपैकी ब बसान ना सनसेटचा आनंद घेतलो.
तर मंडळी आता आपण हॉटेलवर येलेलो असो. तर आता आपण मस्त की फ्रेश वगैरे होऊया पहिल्यांदा. सगळे आम्ही फ्रेश वगैरे होतो आणि आता आम्ही बाहेर जेवक जातलो. इकडं तर काही स्पेशल वगैरे असला तर आम्ही नक्की ट्राय करतो, तर तुमका दाखवतोय. तर आता फ्रेश वगैरे जातो, मस्त की दमलो आम्ही भरपूर, मस्त की फ्रेश होतो आणि बाहेर जातो जेवण. बघूया बाहेर इकडे रात्रीचं काय फिरण्यासारखे हा झाल्या. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा.
काय झालं का इटावलं फाल्यां मी जाम गरम करून खाऊया रे. तू काय ना गरम. काय नाही, आईस्क्रीम खाऊ.
तर हे काय घेऊचा विषय आमचा चालू होतो. तर आम्ही पुढे ऑर्डर केली ही हा चिकन चिली चायनीज स्टाईलमध्ये. त्याच्यानंतर आपण चिकन मसाला ऑर्डर केला आणि त्याच्यानंतर रोटी पण आपण ऑर्डर केलेली असा. तर मस्तपैकी आता आपण खाऊन घेतो चिकन चिली. आणि इकडची स्टाईल थोडी वेगळी असा. तर आपण सगळं खाऊन आता जाऊया आपल्या हॉटेल रूमवर. तर मंडळी आपण आता मस्तपैकी जेवण वगैरे इल्लेलं असं. तर तुमका दाखवलं सकाळी आपण काय काय केलं आता. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या हक्काच्या चॅनलला म्हणजे सुमित ब्लॉगला नक्की सबस्क्राईब करा.